श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमची मुलंही बीट खात नाहीत का? आणि तुम्हालाही वाटतं त्यांनी बीट खावं, कारण ते खूप पौष्टिक आहे शरीरासाठी, खूप जास्त प्रमाणात त्याच्यामध्ये आयर्न असतं. तर मग त्यांना अशा पद्धतीने एकदा बीट देऊनच बघा, त्यांना ते खातीलही आणि त्यांना आवडेलही. चला तर आज आपण इथे बीट कटलेट बघणार आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये मी बीट घेतलेलं आहे. हे किसलेलं बीट आहे, मी छोट्या खिसणीने हे किसून घेतलेलं आहे. 2 मीडियम साईजचे बीट मी इथं वापरलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला बटाटा घालायचा आहे. 2 बटाटे मी शिजवून घेतले होते, मोठ्या साईजचे बटाटे आहेत. 2 मोठ्या साईजचे बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत. आता ते आपल्याला हाताने अशा पद्धतीने छान कुस्करून या बीटमध्ये घालून घ्यायचेत. त्यानंतर एक छोट्या साईजचा कांदा, बारीक चिरलेला कांदा आपल्याला घ्यायचा आहे. इथे मी एक छोट्या साईजचा कांदा घालून घेते. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये शिमला मिरची घालायची. एक मीडियम साईजची शिमला मिरची इथे मी बारीक चिरून घेतली आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं किसलेलं गाजर घालून घ्यायचं आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काहीही घालू शकतात. अशा पद्धतीने गाजर घालून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे लसूण आणि मिरचीचा ठेचा होता, तो मी थोडासा अर्धा चमचा इथे घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालायची. इथे मी 2 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि त्या आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायच्यात. त्यानंतर मी याच्यामध्ये पोहे, आपले जे पोहे असतात ते मिक्सरला वाटून त्याची अशी पूड करून घेतली आणि ती पूड आपल्याला याच्यामध्ये घालायची, जेणेकरून आपल्याला बाइंडिंग व्यवस्थित येतं आणि आपले कटलेट एकदम छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. त्यानंतर आपण याच्यामध्ये बाकीचे सगळे सुके मसाले घालून घेऊया. इथे मी जिरा पावडर घालून घेतली अर्धा चमचा, अर्धा चमचा धना पावडर घालून घ्यायची आपल्याला याच्यामध्ये आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद घालून घ्यायचे. मी इथे अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला इथे. मीठ घालून झाल्यानंतर इथे चाट मसाला वापरायचा आहे. 1 चमचा चाट मसाला घालून घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा चाट मसाला यूज करू शकता, काही हरकत नाही. आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आता हे सगळे जिन्नस आहेत ना, ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत, हाताने एकजीव करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले मसाले छान कोट होतील, मसाले सगळीकडे लागतील व्यवस्थित. अशा पद्धतीने हाताने छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत, टिक्की बनवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता छान मिक्स करून झालेला आहे. आता असा आपण गोळा घेऊया एक. तुम्हाला हवा असेल तो शेप तुम्ही या कटलेट्सना देऊ शकता किंवा हवा असेल तेवढा आकाराचे कटलेट्स करू शकता. अशा पद्धतीने बघा मी गोळा बनवून घेतला आणि आपल्याला त्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि ही अशा पद्धतीने आपल्याला टिक्की बनवून घ्यायची आहे. आता सेम पद्धतीने मी तुम्हाला अजून एक दाखवते.
छोटा गोळा घ्यायचा असा, त्याला व्यवस्थित गोल करून घ्यायचं आहे. दोन्ही हातांच्या साहाय्याने तुम्ही व्यवस्थित फिरवून गोल करून घ्यायचे आणि त्यानंतर त्याला थोडासा प्रेस करायचा आहे आणि टिक्की बनवून घ्यायची. अशाच पद्धतीने बाकी सगळ्या उरलेल्या जे आपलं मिश्रण आहे त्याचे मी असे टिक्की बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने मी अशा टिक्कीज बनवून घेतल्या आहेत. सध्या मी फक्त 6 केलेत गरम गरम. आता हे आपल्याला मी इथे जाड रवा घेतलेला आहे. आता याला आपल्याला या रव्यामध्ये छान डीप करायचं आहे. दोन्ही बाजूंनी छान रवा लावून घ्यायचा आहे त्याला आणि यामुळे रव्यामुळे याला छान खुसखुशीतपणाही येतो आणि दिसायलाही आपले कटलेट खूप छान दिसतात. त्यामुळे रवा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही तसेच जरी फ्राय केले, तसेच जरी शॅलो फ्राय असतील किंवा डीप फ्राय तुम्हाला जसं आवडत असेल त्या पद्धतीने केलं तरी काही हरकत नाही. मी शॅलो फ्रायच करणार आहे. हेल्दी ठेवण्यासाठी थोडंसं मी शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एका पॅनवर मी सगळे बीट घालून घेतलेले आहेत तेल सोडून आणि एका बाजूने छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला त्याला उलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूंनी असं छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपले बीट कटलेट एकदम टेम्पटिंग दिसत आहेत, तुम्ही बघू शकता, आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत होतात हे बीट कटलेट. सॉसबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर, कशाही बरोबर खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, मुलांना अतिशय आवडतील आणि बीटही त्यांच्या पोटात जाईल, म्हणजे त्यांच्या आवडीचा आपण त्यांना देतोही आहे आणि आपला जो हेतू आहे तो साध्यही होतो आहे. तर चला मग, कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नेहमीप्रमाणे Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. Thank you.